वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप पॉइंटमध्ये मोठा बदल. इंग्लंडला मागे टाकून हा संघ पोहोचलेला आहे पहिल्या स्थानी. तर भारताचा क्रमांक कितव्या स्थानी भारताची टीम पोहोचलेली आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर पहिल्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियन संघाने वेस्ट इंडिज संघाचा 159 धावांनी पराभव केला. या सामन्यात ट्रॅव्हिस हेड ऑस्ट्रेलियासाठी सर्वात मोठा हिरो ठरला. त्याने सामन्याच्या दोन्ही डावात अर्धशतके झळकवली. संघाच्या विजयात महत्वाची भूमिका बजावली. या विजयासह ऑस्ट्रेलियन संघ 2025-27च्या WTC point टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती पोहोचलेला आहे. दरम्यान कांगारूंनी इंग्लंडकडून नंबर 1चा मुकुट हिसकावून घेतलेला आहे. ऑस्ट्रेलियन संघाने 2025-27च्या जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत आतापर्यंत फक्त एकच सामना खेळलेला आहे, तोही त्यांनी जिंकलेला आहे आणि त्यांचे सध्या पॉईंट 100% आहेत. तर दुसरीकडे इंग्लंडचा संघ पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे. WTCच्या सध्याच्या चक्रात त्यांनी फक्त एकच सामना खेळला आहे आणि त्यांचे पॉईंट देखील 100% आहेत. भारतीय संघाला इंग्लंडच्या पहिल्या कसोटी सामन्यात 5 विकेट्सने पराभव स्वीकारावा लागला. या संघाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या सध्याच्या चक्रात आतापर्यंत फक्त एकच सामना खेळला आहे. पराभवानंतर त्यांचे पॉईंट 0 आहेत. संघ पॉईंट टेबलमध्ये पाचव्या क्रमांकावरती आहे. आता भारतीय संघ 2 जुलैपासून इंग्लंडविरुद्ध दुसरा कसोटी सामना खेळणार आहे. तर दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये भारताची टीम इंग्लंडचा पराभव करून इंग्लंडच्या वरती जाईल का? आपणास काय ते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.